शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री हिंदुराव गायकवाड सुपनेमाळा कराडसाठी. आता ह्या शेतकरी बंधूंनी आपला पहिला सदाबहार तैवान पिंक पेरू लावलेला आहे. एक वर्षात चाळीस पंचेचाळीस किलो माल घेतलेला आहे. सुपणे गावामधील अवताडे बापू सत्तर वर्षाची व्यक्ती आहे. एका एकरामध्ये निंबाळकर सरपंच असतील ज्यांनी वसंतगडमध्ये लागवड केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचे मेवणे जे आहेत तळबीडमध्ये इंजिनियर आहेत चव्हाण साहेब, त्यांनी पण तळबीड हे पुणा बेंगलोर हायवेला गाव येतं, कराडपासून दहा किलोमीटरवरती इथेही लागवड केलेली आहे. तर आता सदाबहार तैवान पेरू जो आपण लावल्यानंतर आठ बाय पाचवरती लागवड करतोय. एका एकरात एक हजार रोपं बसतात. तीन ते चार महिन्यात उत्पादन चालू होतं. साठ रुपयानं रोप महाराष्ट्रात घरपोच होतं. मातीमधील रोप, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातीमधली रोपं देणारी एकमेव नर्सरी आपली एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला व मार्गदर्शन. आता सदाबहार तैवान पेरू जर म्हटलं तर हा आतून फिकट गुलाबी येतोय. लावल्यापासून तीन ते चार महिन्यात उत्पादन चालू होतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे साधारण अडीच तीन फुटाचं रोप आहे. हे आपल्याला घरपोच साठ रुपयानं बसतं. नर्सरी शासनमान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आठ बाय पाच फुटावरती सरी लावताना आपण खड्डा जो आहे हे ट्रॅक्टरनं सरी सोडा. सरीमध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंच आळवून द्यायचे आहे. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी, कारण आपण लागवडीपासून सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे व्हिडिओमध्ये देत असतो. आता सदाबहार तैवान पेरू, ह्या पेरूला ताण द्यायची गरज नाही. पेरूला रोज जरी पाणी दिलं तरी आपल्याला पेरू घेता येतात. तर अशा प्रकारचे सदाबहार तैवान पेरू जर म्हणलं तर हे रोप आपल्याला लावल्यापासून तीन ते चार महिन्यात उत्पादन चालू होतं. एका वर्षात चाळीस पंचेचाळीस किलो माल निघतो. इतर पेरूच्या तुलनेत बाजारभाव हा सरासरी चाळीस पंचेचाळीस रुपये किलो हा जागेवर विकला जातो. क्लोनचं रोप आहे आणि मेन म्हणजे मातीमधली रोपं आहेत, त्यामुळे ही जी रोपं आहेत ही शेतकरी बंधूंना निमॅटोड होत नाही. आता रोप लागवडीपासून जे सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं, बघू शकतोय आपण. खात्रीची रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही सदाबहार तैवान पेरू.
रोप लावल्यापासून तीन ते चार महिन्यात उत्पादन. वैशिष्ट्य म्हणजे एका झाडाला चाळीस पंचेचाळीस किलो एका वर्षात माल येतो. एकरामध्ये एक हजार रोपं बसतात. सरासरी चार साडेचार टन माल हे आपल्याला एक्स्ट्रा वर्षाकाठी मिळत असतो. तर अशा प्रकारचे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत रोपं मिळत असतात. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी असल्यामुळं झाडग्यांना गॅप भरून घ्यायला लागलेच भरा सांगा.
गॅप भरून तुम्ही गॅप भरायला लागला किती टाकले आणि ती दोन टाक. हां, म्हणजे गॅप भरून यावं.
बघू शकतो आपण अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही श्री गायकवाड साहेब सुपणेसाठी, कारण ह्याच गावामध्ये पहिला आपला पेरू लावलेला आहे. बरीच लागवड आहे महाराष्ट्रात आपली, जवळजवळ पासष्ट हजार एकरवरती. मग पुणे, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, हिंगोली, परभणी, समगा या भागात लागवडी झाली आहेत. लातूरमध्ये शेतकरी बंधूंना एक चांगलं उत्पादन देणारे जात आहे. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन. अडीच ते तीन फुटाचं रोप आपल्याला साठ रुपयानं घरपोच बघू शकतोय.
प्रोव्हाइड करत असतोय.
इंदुराव गायकवाड साहेब कराड सुपणेसाठी सदाबहार तैवान पिंक पेरू लावल्यापासून तीन ते चार महिन्यात उत्पादन, खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.